नमस्कार मित्रांनो, आपण एका कोंबड्यापासून आपल्या पाठीमागं जे कोंबड्या दिसतात ना, आपण कमीत कमी 30 ते 35 कोंबड्या तयार केल्यात मित्रांनो, फक्त एका कोंबडीपासून. ते आपल्या आईनं कोंबड्याचा एवढा वाढवा केलेला आहे. एका कोंबडीपासून 30 कोंबड्या कशा झाल्या ते तुम्हाला मी सांगतो. तर चला आपल्याकडे तर आज सध्याला कोंबड्या आपल्या कशा क्वालिटीच्या आहेत ते तुम्हाला मी पाठीमागलच्या कॅमेऱ्याने दाखवतो मित्रांनो. व्हिडिओमध्ये बघत राहा फक्त. तर ह्या पाहू शकता मित्रांनो, आपल्या कोंबड्या अशा क्वालिटीच्या कोंबड्या आहेत मित्रांनो, प्युअर गावरान आहेत. तर काय झालं माहिती आहे का, आपल्याकडं ह्याच्या आधी एक पांढरा कोंबडा होता. ते पांढरा कोंबडा असल्यामुळं तर आपल्या त्या कलरमध्ये बऱ्यापैकी जर बघितलं जित्राप तर संपूर्ण पांढरं जित्राप आहे मित्रांनो. आणि आपल्या काही कोंबड्या इकडे कपाशीमध्ये चरायला गेलेल्या आहेत मित्रांनो कोंबड्या, कारण भलत्या लिंब दिसतो ऊस दिसतो तिथपर्यंत जातात. आणि कसं झालं माहिती आहे का, आता जरा मुंगसाचं आणि मांजरीचं प्रमाण पण जास्त वाढलेलं मित्रांनो. हे पाहू शकता कोंबड्या आपल्या कशात आणि दोन चार कोंबड्या आपल्या सध्याला खूड झाल्या आता. आपल्याला अंड्याला खायला प्यायला पण काही कमी नसतंय, तरी पण तुम्ही बघू शकता कशी पिल्लं बघा, कशी गुटगुटीत पिल्लं, एकदम फिरून असतात आपल्याकडे पिल्लं हे. हे पाहू शकता कोंबड्याची क्वालिटी कशी, तर नंबर 1 कोंबड्यात बघा. आता आपल्याकडे जुनी बघितली तर ती कोंबडी आहे. ए पोट्टे हाण नको त्याला. आणि आपला हे कोंबडा जर बघितला तर कसा एकदम कडक क्वालिटीचा कोंबडा मित्रांनो. आणि आता जर आपल्याला जर नग विक्रीला जर म्हणलं मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला गावरान विकायला पुरतं या, अंडे पण विकायला पुरतात आपल्याला काय. आणि ह्याला म्हणजे ह्यावा काय असे गवत, हे इकडचं पलानीचं ह्याचं गवत खातात ते. आणि <clears throat> त्याला म्हणजे काय आपल्या गावरान कोंबड्या म्हणजे चांगलं आहे. आणि त्यांना एवढी चारा टाकायची पण गरज नाही. हा बघा इथं आपण तांदूळ टाकलेत का नाही, हे तांदूळ खाल्ले नाही तर हा बघा हे इकडं निघाले हिरवटीला इकडं आपलं म्हणजे ह्या पण खाल्ल्या पण कापसात जातात चरायला कुठं पण. फक्त त्यांना सकाळ सकाळ आपण याला तांदूळ टाकतात. फक्त ह्याला तांदूळ टाकण्याचे एकच कारण होतं आता, कारण की आपल्याला व्हिडिओ काढायचा. बऱ्यापैकी आपल्या कोंबड्या इथं जमा झालेला पण नाही. इथं कोंबड्या जास्त जमा झाल्या नाही. त्या कोंबड्या उगं काहीतरी मला एक 10-15 कोंबडी इथं आपली सध्याला जर बघितलं, बाकीच्या अजून 10-15 कोंबड्या आपल्या शेतामध्ये जर गायब आहेत, इकडे आलेल्या नाहीत. आणि आपल्याकडं असं म्हणजे एवढा मुंगसाचं एवढं काय टेन्शन नाही आहे, कारण की आपले कुत्रे ह्या कापसात म्हणा ह्याच्यात म्हणा झोपलेले असतील, त्याच्यामुळं आपल्याला कुठली अडचण येत नाही आहे. आणि तेव्हा कोंबडा कशा क्वालिटीचा कोंबडा आहे, जबरदस्त मित्रांनो कोंबडा आहे ते पण. हे कोंबडा बघा कसा आहे, फिरून जर राहिले तर क्वालिटी चांगली होती कोंबड्याची. आणि आपले कोंबड्याकडं जे आहेत ना आपल्याकडं संपूर्ण उचकर जात आहे. आता आपण काय करणार माहिती आहे का, हे जे पुढचं जे पटांगण दिसतंय का आपल्याला, इथं मस्त एक शेड मारायचे, कोंबड्यांसाठीच मारायचं शेड चांगलं, म्हणजे जरा एवढं पण नाही, बऱ्यापैकी जरा हे करायचं आपल्याला. आपल्याकडे सध्याला त्यांचं जे आहे का बारीक खुरवाड आहे. जर कोणाला जर बघायचं असेल तर आपल्याला कमेंटमध्ये विचारा मित्रांनो, मी तुम्हाला 100% सांगेल. आणि कोणती जात घ्यायला पाहिजे कोंबडीची हे पण सांगेल मित्रांनो. जरा माझा गळा बसल्यामुळे जरा आवाज क्लिअर येत नसेल माझा. हा का. <clears throat> तर आपण जर बघितलं, हे बघा, हे पटोरी अजून कमीत कमी एक 15 दिवसामध्ये अंड्यावर येईल मित्रांनो. तर चला, माहिती कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला, लाईक, शेअर, फॉलो करायचं मित्रांनो. धन्यवाद. आणि आपण जर यूट्यूब चॅनल खोललेलं, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. Balu waghmode ह्या नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर चला, धन्यवाद.